गोंदिया मेडिकल कॉलेज अंतर्गत येत असलेल्या गंगाबाई रुग्णालयात रक्ताचा तुटवडा. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकमात्र शासकीय रक्तपेढी असून रक्ताचा तुटवडा असल्याने आता रुग्णांना खाजगी रक्तपेढीतून रक्ताची जमवाजमव करावी लागत आहे. त्यामुळे आता नागरिकांना रक्तदान करण्याचं आवाहन रुग्णालय प्रशासनाकडून केलं जात आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये एकमात्र शासकीय रुग्णालय आहे आणि त्या अंतर्गत येत असलेल्या गंगाबाई महिला रुग्णालय अनेकदा प्रत्येक वेळेस चर्चेत येत असतो. या रुग्णालयामध्ये शासकीय रक्तपेढी आहे, मात्र आता या रक्तपेढीत एक दिवसच रक्त पुरवण्यात यावं इतकं रक्तपेढीत रक्त उरलेलं आहे. त्यामुळे आता रुग्णांना बाहेरून खाजगी रक्तपेढीतून रक्त विकत घ्यायची वेळ आलेली आहे. मात्र रुग्णालय प्रशासनाचं म्हणणं आहे की थंडीच्या दिवसात रक्ताची आवश्यकता जास्त भासते, त्यामुळे हा तुटवडा निर्माण होत आहे. तर लोकांना जास्तीत जास्त संख्येने ब्लड डोनेट करावं असं आवाहन देखील रुग्णालय प्रशासनाकडून केलं जात आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संजय महाले, रक्तकेंद्र, बाई गंगाबाई स्त्री रुग्णालय तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया. सध्या आपल्याकडे रक्ताचा जो साठा आहे, सध्यापुरतं फक्त 40 ते 45 बॅग्स आपल्याकडे उरलेले आहेत. आपल्याकडे दररोज जवळपास 15 ते 20 बॅग्स पर डे आपल्याकडे कडनं इश्यू होतात आणि त्यामुळे तो साठा आपल्याला बघता येईल तर फक्त 3 दिवसाचा साठा आपल्याकडे उरलेला आहे. तर माझी अशी विनंती आहे, कारण की ह्या थंडीच्या महिन्यात काय होतं की सिकल सेल आणि थॅलेसिमिया यांचा रक्तक्षय वाढतो आणि त्यांना वेळेवर रक्त पुरवलं नाही गेलं तर त्याच्या जीवास धोका असू शकतो. त्यामुळे त्या रुग्णाकरिता आणि बाकीच्या रुग्णाकरिता सुद्धा आपण जेवढे काही सामाजिक, गैरराजकीय किंवा राजकीय संघटना असेल, त्याचबरोबर जेवढेही नागरिक आहेत, ग्रामीण नागरिक किंवा शहरी नागरिक आहेत, त्यांना माझी आवर्जून विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येत इथं रक्तकेंद्रात उपस्थित राहून आपण रक्तदान करावं. शासकीय रक्तकेंद्रात रक्तदान केल्याचे फायदे असे की आपण एक कार्ड प्रोव्हाइड करतो आणि त्याची कार्डची व्हॅलिडिटी जवळपास 2 वर्ष असते. त्या 2 वर्षापर्यंत त्या कार्डवर आपल्याला रक्त जर रक्तकेंद्रात उपलब्ध असेल तेव्हा आपण ते रक्त त्यांना ते प्रोव्हाइड करू शकतो. त्या कार्डच्या मोबदल्यात त्यांना पुन्हा रिप्लेसमेंट द्यायची गरज भासणार नाही. तर त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे की आमच्या रक्तकेंद्राकडनं आमच्या शासकीय रक्तकेंद्रातच आपण रक्तदान करावे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Gondiya Bhandara, सोबत संकेत पवार.